सांगवीगावातसमस्यांचाडोंगर:ग्रामसेवक गैरहजर, शाळा-ग्रामपंचायतआवारातअस्वच्छताभ्रष्टाचारनिर्मूलन समितीचा आवाज. सांगवी, चाळीसगाव. चाळीसगाव तालुक्यातील सांगवी गाव सध्या मूलभूत सोयीसुविधांच्या अभावाने आणि प्रशासकीय अनास्थेने ग्रासले आहे. ग्रामसेवकाच्या गैरहजेरीमुळे आणि स्वच्छतेच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स यांनी या गंभीर समस्यांवर आवाज उठवला आहे. गावातील ग्रामसेवक केवळ दुपारी 12 वाजेपर्यंत उपस्थित राहतात आणि त्यानंतर निघून जातात, अशी ग्रामस्थांची तीव्र तक्रार आहे. यामुळे अनेक महत्त्वाची कामे खोळंबली असून नागरिकांना आपल्या कामांसाठी ग्रामपंचायत कार्यालयात वारंवार चकरा माराव्या लागत आहेत. गावातील अस्वच्छतेने तर कळस गाठला आहे. ग्रामपंचायत समोरील बसस्थानकात जनावरे बांधली जात असल्याने सर्वत्र शेण आणि कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली असून प्रवाशांना आणि स्थानिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या आवारात पाणी तुंबलेले असून यामुळे डासांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला आहे. शाळेच्या आवारातच घाणीचे साम्राज्य असल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. अशा अस्वच्छ वातावरणात मुलांना शिक्षण घ्यावे लागत असल्याने पालकांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण आहे. ग्रामस्थांच्या मते या सर्व समस्यांचे मूळ कारण ग्रामसेवकाचे गावात निवासी नसणे हे आहे. ग्रामसेवक गावात राहत नसल्यामुळे त्यांना गावातील समस्यांची पूर्ण कल्पना नाही आणि त्यामुळे त्या सोडवण्यासाठी ते कोणताही गंभीर प्रयत्न करत नाहीत, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्सने या गंभीर परिस्थितीची दखल घेत ग्रामसेवकाने गावात नियमितपणे उपस्थित राहावे आणि गावातील स्वच्छतेकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी मागणी केली आहे. प्रशासनाने तातडीने या समस्यांवर लक्ष घालून योग्य उपाययोजना न केल्यास आरोग्याच्या समस्या अधिक गंभीर होण्याची भीती ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे.
वंदे मातरम. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन, मी तालुका अध्यक्ष नवनाथ मांडे आणि माझे सहकारी तालुका अध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी. आज आपण ग्रामपंचायत सांगवी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता आपण बघू शकतो, ग्रामपंचायत ऑफिस सकाळपासून बंद आहे. इथे कुठलाही कर्मचारी, शिपाई देखील इथं हजर नाही आणि ग्रामसेवक हे वेळेवर हजर राहत नाही अशी आपली प्रांत साहेबांकडे मागणी असताना आपण इथं बघतोय, प्रत्यक्षात इथं एकही कर्मचारी किंवा ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये हजर नाही. आता दुपारचे 2 वाजत आहेत. 2 वाजेच्या आत जर ग्रामपंचायत बंद होत असेल तर ही मोठी शोका.
ग्रामसेवक मॅडम कुठं?
राजेंद्र फुलचंद जाधव.
बरं बरं, या ठिकाणी सरकारी कर्मचारी कोण कोण आहे शासकीय?
आम्ही तीन.
तीन जण आहे का? तुम्ही शिपाई आहे?
मी शिपाई.
ग्रामसेवक मॅडम?
ग्रामसेवक मॅडम.
अजून?
पाणीपुरवठा कर्मचारी.
पाणी पुरवठा. बरं, आता या ठिकाणी फक्त शिपाई आजार आहे?
हां.
तुम्ही आहे आजार. आणि ग्रामसेवक मॅडम किती वाजता गेले?
ते 12 वाजता गेले.
12 वाजता गेले. रोज किती वाजता येतात?
काय येत 9 वाजता येतात.
येतात कधीतरी एखाद्या वेळेस आले आले.
येतात.
रोज येतात?
हां.
सकाळी सकाळी 9 वाजता येतात?
9 वाजता 12.
12 वाजता निघून जातात.
12 जसं राहिलं तसं.
12, 12:30, 1पर्यंत निघून जातात.
1पर्यंत, 2पर्यंत, 3पर्यंत.
बरं.
जसं.
मग ते चाळीसगावहून अपडाऊन करतात का?
हां, करताना.
चाळीसगाव. बरं, इथं राहत नाही का ते आपल्या सांगवी गावामध्ये?
राहता आता.
सांगवीला कुठे आहे त्यांचा रूम? इथं राहतच नाही. बरं, ठीक आहे. जे ते अपडाऊन करतात बा तिकडनंच चाळीसगाववरनंच. हां, ठीक आहे. ग्रामसेवक मॅडमांचं काय नाव आहे?
वैष्णवी दिलीप राक्षे.
बरं.